ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर यामधला फरक कळत नाही असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला.
नाही, आम्हाला बरोबर फरक कळत नाही, आम्हाला ट्रॅक्टर कळतं, कॉन्ट्रॅक्टर मधला फरक त्यांना जास्त कळतो. टक्केवारीमध्ये ज्यांचं आता आयुष्य चाललंय त्यांना कॉन्ट्रॅक्टर हा महत्वाचा वाटतो, आम्हाला ट्रॅक्टरधारी हा महत्वाचा वाटतो. कारण ट्रॅक्टर चालवणारा हा शेतकरी आहे, तो कष्टकरी आहे आणि कॉन्ट्रॅक्ट करणार घेणारे, पर्सेंटेज घेणारे हे मोठाले धनाढ्य माणसं आहेत, त्यांना जपणं हे यांचं काम आहे. आम्हाला शेतकऱ्याला जपायचं, कॉन्ट्रॅक्टरला जपायचं, म्हणून आम्हाला तो फरक कळत नाही. ज्यांना फरक कळतो त्यांना तो लागतो.
रोहित पवारांनी एक आरोप केलाय, गेल्या सात दिवसात भाजप आणि अजित पवार मित्रमंडळाचे कोण कोण नेते दिल्लीला गेले होते, त्यांच्या प्रवासाची माहिती काढा, त्यातून सर्व गोष्टी कळतील असं नमूद करत अजित पवार यांच्या सांगण्यावरून ईडीची कारवाई झाली असा आरोप रोहित पवार यांनी केला.
म्हणून अजित पवारच्या नादी लागू नकोस, थोडं शांत बस. उगाच त्यांनी जर आणखीन जर एखाद्या वेळेस सांगितलं तर काही होऊ शकतं, याची जर जाणीव असेल तर शांत बसलेलं बरं.
विरोधक म्हणतात की कॉमन मॅनला मग एवढ्या लक्झरी सुविधा कशा?
विरोधकाच्या टीकेला आता काही बोलण्यात अर्थ नाही. सीएम म्हणजे कॉमन मॅन, सीएम तशाच पद्धतीने काम करतात ना, सीएम फिरतात ना, मग त्यांनी तो पाय पाय दिंडी काढली पाहिजे महात्मा गांधीसारखी. एकदा निघलं चांदा ते बांधा चाललेच सीएम, असं होत नसतं. लोकांची अडचणी सोडवण्यासाठी तत्परतेने तिथं पोहोचण्यासाठी ज्या काही सुविधा उपलब्ध आहेत त्या घेतल्याच पाहिजे आणि लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजे, हीच त्याच्या मागची भूमिका असते.
नऊ जानेवारीला महाविकास आघाडीची बैठक आहे आणि त्यात जो काय फॉर्म्युला आहे त्याच्यावर आता शिक्कामोर्तब होऊ शकतो. काय असेल फॉर्म्युला, काय होऊ शकतो या फॉर्म्युला?
एकदा त्यांची बैठक होऊ द्या, तेच तिन्ही नेते एक सामूहिक पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका Maharashtra ला निश्चित सांगतील.
राज्यातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणून त्यावेळी योग्य वेळी समाचार घेतला जाईल, त्यावेळेस तोंड लपवायला सुद्धा जागा नाही असंही
सर्व गोष्टीचा साक्षीदार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. परंतु राजकारणामध्ये प्रत्येक गोष्ट ही बोलायची नसते, वैयक्तिक टीका करायची नसते, उणे दुने काढायची नसते. ही मानसिकता एकनाथ शिंदेच्या साहेबाची असल्यामुळं आज ते थोडे गप्पपणे ते सहन करतात. परंतु जर त्यांनी जर बोललं तर Maharashtra त नाही देशामध्ये भूकंपही येईल आणि हे यांचे यांना पळता भुई थोडी होईल, हे तेवढंच खरं आहे.
मुख्यमंत्री म्हणतात की
निश्चित थांबलं पाहिजे, नसता चेष्टा होते मग, नसता त्या त्या वयाचा जो ज्याला आपण एक सन्मान करायला पाहिजे त्यावेळेला मग काही लोक जर वेडेवाकडे वागतात त्यावेळेला मग थोडा राग सुद्धा येतो. म्हणून तो सन्मान घ्यावा आणि शांत राहावं, यातच खऱ्या अर्थानं त्यांचं मोठेपण आहे असं कदाचित अजितदादाला सांगावं असं वाटतं.
आपण जर का
मी ती क्लिप ऐकलेली आहे आणि मला वाटतं याबद्दल आमचे जे नेते आहेत माननीय एकनाथ शिंदे साहेब, दोघांबद्दल दोघांना काय समज देतात हा पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, म्हणून मला वाटतं शिंदे साहेबांनी त्यांना योग्य ती समज दिली असेल.
जानेवारी महिना पक्ष प्रवेशासाठी दिलाय आणि आमच्याकडे म्हणजे भाजपा पक्ष प्रवेशासाठी मोठी यादी तयार असल्याचं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे.
अनेक लोक असे आहेत, काँग्रेस असेल, शरद पवारची राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा उबाठा गट उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, त्यातले अनेक लोक आज पक्षप्रवासासाठी ताटकळत आहेत. म्हणून जसे भाजपकडे येणार तसे आमच्याकडे येण्याचा प्र-, जो प्रवाह आहे तो या बावीस जानेवारीनंतर तुम्हाला पाहायला मिळेल.
वय
राजा यांच्या यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
कायदेशीर कारवाई पोलिसांनी केली तर त्याला आम्ही विरोध करत नाही. त्यांनी त्यांचं काम केलं, आम्ही आमचं काम करू. योग्य जो निर्णय दिला तर गुन्हा जरी दाखल झाला असेल तर त्याच्याबद्दलची लढाई ते करतील.
नांदेडमध्ये ओबीसींचा एल्गार मेळावा होता, या ठिकाणी प्रकाश आंबेडकर जाणार.
आता हे शहरा शहरामध्ये, गावागावामध्ये, Maharashtra च्या अनेक भागामध्ये एकीकडे मराठा समाजाचा आरक्षणाचा मेळावा, दुसरीकडे ओबीसीच्या आरक्षणाचा मेळावा हे चालत आलेलं आहे. परंतु सरकारने त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडली. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठे धक्का लावू द्यायचा, ही सरकारची भूमिका आहे. म्हणून रा-, कुणी किती मेळावे काय घेऊ, सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. या भूमिकेमध्ये ते कुठेही तडजोड करणार नाही.
सकाळ उल्लेख करण्यात आला आहे. त्यांच्यासोबत जे गेले ते गलिता मधला सारखंच म्हणावं आहे.
त्यावर अजितदादांनी चांगलं उत्तर दिलंय की पोरगा आहे, बाळ आहे, त्याला बच्चा आहे, त्याला उत्तर देण्यासारखा इतका तो मोठा झालेला नाही. आणि म्हणून असे बाळ जसं तिकडे आहे तसं उबाठामध्ये बी आहे. म्हणून आज या, या लोकांच्या स्टेटमेंटला जनता बी नाही आणि आम्ही पण एवढं काही किंमत देत नाही.
सोलापुरात हिंदू जन आक्रोश
तर दिलेलं आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसत नसेल तर हट्ट करून कसं चालेल, असा अजित पवार यांनी सवाल जरांगेंना केला.
नाही, आता अजित पवारांनी त्यांचं मत मांडलेलं आहे, तो त्यांचं स्पष्टपणे बोलणारा एक नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. परंतु यावर सरकार म्हणून एकनाथ शिंदे साहेब आपली भूमिका प्रामाणिकपणे निभावतात एवढंच या प्रसंगी सांगेन.
रोहित पवारांकडून
आणि त्या उभारणीमध्ये आपलाही आणखीन एक मोठा वाटा या नागरिकाच्या वतीने द्यावं ही जी क-, कल्पना एकनाथ शिंदे साहेबांना सुचली त्याबद्दल Maharashtra च्या जनतेमध्ये एक वेगळी आनंदाची लाट ज्याला म्हणता येईल ती आली.
काही लोक हे दानाचं किंवा एखाद्या मदतीचा उल्लेख करणं हा त्याच्या मागचा उद्देश नाही. काही लोक छोटं मोठं दान केलं तेही त्याला कोण जमा करून तर त्याचा फार मोठा गवगाव करतात. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी तातडीने ते मदत तिथं केली. मदत यासाठी केली की उद्या या माझ्या Maharashtra तला कोणी नागरिक जेव्हा रामलल्लाच्या दर्शनाला जाईल त्या टायमाला तिथच्या भव्यतेमध्ये आमचाही खारीचा वाटा आहे ही त्याची भावना त्याची असावी, यासाठी त्यांनी एक चांगला प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो.
कोकणातही उद्धव ठाकरे
आम्हाला काही दिसत नाही, आम्हाला स्वप्नात वगैरे यायचं काम नाहीये. त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना आम्ही दिसतोय. रोजचा दिवस जर पाहिला, एकनाथ शिंदे आमदार, त्यांचे मंत्री, त्यांच्यावर टीका करूनच यांच्या दिवसाची सुरुवात होते. जे काही पॉझिटिव्ह काम असेल ते पॉझिटिव्ह काम सुद्धा त्यांना दिसत नाही, हे दुर्दैव. आणि मग आपल्या बरोबर असताना एवढं चांगलं काम का केलं नाही, आता कसं करतायत, हा त्यांच्याकडं असलेला त्यांना जलसी ज्याला म्हणता येईल, ती जलसी त्यांच्यामध्ये निर्माण झाली. म्हणून आम्ही त्याची चिंता करत नाही. आम्हाला नाव घेऊन काम करण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाही. तुम्हाला आमच्या नावाशिवाय तुमचं महत्व वाढत नाही, हे दुर्दैव तुमचं आहे, आमचं नाही. म्हणून कुणाला जर असं वाटत असेल की त्यांच्यामुळं काही आम्हाला काही फरक पडतो, अरे तुम्ही खोके म्हणा का कंटेनर म्हणा का आणखीन काही म्हणा, घेणारे तुम्हीच अरे बोलणारे तुम्हीच, हे लोकांना आता माहीत झालेलं आहे. म्हणून तुम्ही लोकांना लोकांची दिशाभूल करू नका. एक दिवस हे सर्व प्रकार या जनतेसमोर निश्चित येतील.
काही जण
आर्थिक मदत घेऊन येण्यासाठी दिल्लीला जातो असा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांच्या टोला लगावला.
बरोबर आहे. Maharashtra मध्ये एवढे जे काय तुम्ही आता पाहताय, आता ह्या बारा तारखेला पुन्हा पीएम येणार आहे, एक चांगल्या प्रोजेक्टचं उद्घाटन करणार आहे. मागच्या वेळेला आलं मेट्रोचं उद्घाटन केलं, त्याच्यापूर्वी आल्या अनेक योजना ज्या यांच्या काळामध्ये बंद पडल्या होत्या त्या सर्व कार्यरत झालेल्या आहेत आणि अंतिम टप्प्यामध्ये त्याचं उद्घाटन सुद्धा होतं. जो निधी तुम्ही आणायला पाहिजे होता, जो आपला आपला अधिकार आहे, Maharashtra राज्य हे एकमेव देशातलं एकमेव असं राज्य आहे की जे सर्वात जास्त महसूल हे केंद्राला देतं, मग त्यामध्ये हिस्सा तेवढा मोठा असला पाहिजे, परंतु मागणारच नाही तर ते देतील कशाला? म्हणून शिंदे साहेब जे आणतायत त्याच्यामुळं प्रत्येक भागामध्ये एक विकासाची एक वेगळी लाईन ज्याला म्हणता येईल, विकासाची वेगळी गंगा ज्याला म्हणता येईल, ते आता दिसायला लागलेले आणि याचाच काही लोकांना जळफळाट होतो. ते जाऊन आम आमच्याशी युती करता का, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, ही जी लाचारी करणारे लोक आहेत ना, त्यांनी आता आमच्यावर टीका करण्यापेक्षा आपली लाचारी लपवण्यासाठी जे काही धंदे करतायत तेच करावे, तेच त्यांच्या नशिबी आहे.
अजित पवारांच्या बॅनरवर नवाब मलिकांचे फोटो पाहायला मिळाले, त्यामुळे चर्चा केली जाते की ज्यांना तुम्ही काहीतरी वेगळी नावं ठेवतात, देशद्रोही गद्दार म्हणतात, त्यांची बॅनरवर फोटो आणि त्यांच्यासोबत.
त्यांचे त्यांच्या बॅनरवर फोटो का आले, त्यांच्या नेत्यांनी त्यांचं त्याचं काय मत आहे हा त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे. परंतु सत्तेबरोबर नवाब मलिक हे आमच्या बरोबर नाहीत हे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्री वापरताना दिसतं, याआधी शिंदेंनी सकाळी काम केलेलं कधी पाहिलं नाही. भावाचं कौतुक करताना सुळेंनी शिंदेंना टोला लगावला.
अजितदादा चांगलं काम करतात हे मी वारंवार सांगत आलेलो आहे. आणि एखाद्या चांगल्या कामाचा जर तुम्हाला एवढी दखल घ्यायची सवय आहे किंवा तुम्हाला हौस वाटते तर अजितदादांनी केलेला उठाव किंवा अजितदादांनी घेतलेला निर्णय याचंही स्वागत कधीतरी करा. मग आम्ही मानू की अजितदादाच्या निर्णयाच्या पाठीशी त्यांची बहीण खंबीरपणे उभी आहे.
नऊ.